नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आपल्या युट्यूब चॅनलवरती. कसे आहेत, मजेत आहेत का? मजेतच राहा. मस्तपैकी नवीन करकरीत असा व्हिडिओ तुमच्यासाठी बरं का खास करावं लागतं प्रेम इतकं आपल्या युट्यूब फॅमिलीवरती. तर मित्रांनो चला, आज मस्तपैकी gajrachahalva मस्तपैकी बनवणार आहे बघा. प्रज्ञा म्हटली चला आज काहीतरी बनवू, लय दिवस झालं काही बनवलंच नाही आपण. तर म्हटली चला मस्तपैकी gajrachahalva बनवू. तर चला तयारी चालूच आहे बरं का त्याची. अगं बघा इथं मस्तपैकी गाजर ओके मध्ये
सोलून
सोलून घेतलं, साल काढली सगळी बरं का वरची. बघू थोडं खाऊन, नाहीतर परत ओरडायचे का खाल्लं.
थोडंच खाव, थोडंच म्हणलं ना, थोडंच खाव.
इतकं बस का?
लय झालं ते. रियाला खायला दिलं, रियाने खाल्लं.
गोड असे आहेत बरं का गाजर.
सोमवारी भाऊजींनी आणले जाऊन बाजारातून. आमचे भाऊजी गेलते बाजार करायला ह्याला.
तर बाहेर गेलता बाजाराला, तर फ्रीजमध्ये ठेवलेले. मम्मीला काय सुट्टी होती बाजारला जायची. हा तर मित्रांनो
एक वेळेस सुट्टी दिली.
मस्तपैकी आता बघा एक नंबर असे डोक्यात काय ना काय काय ना काय चालूच असतं बघा. हे फक्त हिला आणून द्यायची वस्तू आणि चालूच असतं हिचं काय ना काय काय ना काय करायचं.
ते मला खाऊ वाटते म्हणून मी आणायला
होय हो, म्हणजे इतकं ह्याने नाही काय बनवत, आकाशाने नाही काय इतकं बनवत मग.
बनवते की, पण मला खाऊ वाटतं म्हणून.
होय,
तुमचं काय, तुम्ही काय खात नाही, तुम्ही तर म्हणता मी पहिल्यांदाच खातोय हे.
<laughs> लाईफ टाईम मध्ये पहिल्यांदाच खातोय गाड्या मी.
कधी नाही खाल्लेलं असं म्हणतात मला.
कधीच खाल्लं नाही मी, कधीच लाईफ टाईम मध्ये पहिल्यांदा खातोय.
डोसा सुद्धा खायला शिकवलं, डोसा सुद्धा आवडत नाही ह्याला.
खातच नव्हतो मी. तर काय काय साहित्य लागतंय त्याला मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी. काय काय लागतंय दाखव.
साखरच लागते, विलायची पावडर, काजू बदाम आणि मीठ एवढंच, आणि दूध.
हा लागा साखर, काजू बदाम, विलायची,
दूध, थोडस चवीनुसार मीठ.
दूध लागा. आणि मग मला हे मनुके ते कशाला आणाय लावले तिथून?
मग मनुके पण म्हणलं की काजू बदाम मनुके. तुम्ही मनुके ऐकले नाहीत का?
होय होय, काय काय काजू बदाम अगं आणल्यात, काजू बदाम मनुके, परत विलायची.
विलायची मी कुठून घेतली
विलायची बघा ह्यात कुटून घेतली. आता दिसतंय का नाही काय तुम्हाला सांगू शकत नाही बरं का मी. विलायची मस्तपैकी घेतली कुटून, ह्याच्यात खिसायचं नियोजन करते. तर बघू आपण कसं नियोजन करते कसं नाही ते काय. तर मित्रांनो आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल का नाही तर त्यांनी लगा चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. तेवढंच आधार, तेवढंच प्रेम तुमचं, असंच आपल्या भावावर प्रेम करत राहा ना.
मला असं वाटतंय युट्यूब वरच्या फॅमिलीने जरा कमी प्रेम दाखवायचं हे केलंय, जरा कमी प्रेम दाखवतात.
काय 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 झालं?
व्ह्यूज येत नाही, व्हिडिओ बघत नाही कोण.
जाऊ दे, आपलं नवीन चॅनल आहे म्हणल्यावर हळूहळू नाही बघत्याला आपलं काही कामात असतं ते, तसं काही नसतं, बरोबर का ना मित्रांनो?
काय राव, तुम्हाला फॅमिली म्हणलं तुम्ही बघत सुद्धा नाहीत राव, असं असतंय का?
करताय प्रेम, करत राहा, हळूहळू मस्तपैकी करचाल प्रेम, अपेक्षा आहे. तर चॅनलवर कोणी नवीन असेल तर फटाक दिसणं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, कारण का आपला व्हिडिओ आला की तुमच्यापाशी पडला पाहिजे. बरोबर ना?
बरं, आमची साडी बघता का?
कुठं आहे? इकडं साडी बघ, साडी साडी बघा मित्रांनो. बघा. साडी तिला काय एक ओढणी घ्यायची आणि चालूच असतंय तिचं साडी ती. तर बघा घेते खेसून. तर मित्रांनो बघा मस्तपैकी अशा प्रकारे सगळं खिसून घेतलंय बरं का प्रज्ञाने.
खिसून घे.
आणि इकडं मला काम दिलंय बघा हे बारीक करायचं.
थोडं काम केलं तर काय होतं?
बदाम काय, हा थांब, काय म्हणले थोडं काम,
थोडं काम केलं तर काय होतंय?
होय. तर बघा आता बारीक करून घेतो बरं का मी हे. तर मित्रांनो आपल्याकडं तूप नाही म्हणून थोडं तेल घेतलंय बघा टाकून. तूप हो.
कोण खातंय की नाही कसं
हा तर बघा घेतलं टाकून गाजर सगळं बारीक केलेलं तेलामध्ये अगोदर मस्तपैकी परतून घेते.
परतून घ्यायचं. काय करायचं आहे ह्याच्यात?
हा
तेलात टाकलंय म्हणल्यावर काय म्हणतात त्याला?
आता तुलाच माहिती आहे का मी बाय बी आहे का काय?
जेंट्स लोक पण स्वयंपाक करतात.
होय अगं
होय अगं काय होय अगं, तुम्ही बघतच नाही आचार्यांचं.
नाही.
बघ की पप्पाला सांग तुझ्या.
बघा मस्त तेलात सगळं परतून घेतलंय ते.
थोड्या वेळ शिजून घ्यायचं आता.
तर मित्रांनो थोडा वेळ शिजवून घेते मस्त पैकी,
चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेते, जास्त पण नको टाकायला.
नाहीतर ते बघ खराटच व्हायचं, गोडच्या ऐवजी खराटच लागायचं, काहीतरी घालशील काय.
उलट साखर जास्त असते ह्याच्यात, साखर जास्त असते हो ह्याच्यात.
आ नाही, नाहीतर घालशील काहीतरी करून खायला.
एवढी येडी नाही ना, मला खायचं म्हणल्यावर नाही येड्यागत करणार.
होय.
तुम्हाला खायचं म्हणलं ना काहीतरी खारट करून देऊ, देऊ का?
मित्रांनो पाणी सुटलंय हा.
थोड्या वेळ शिजू द्या आता, मीठ टाकलंय म्हणल्यावर जरा शिजू.
तर मित्रांनो बघा अशा प्रकारे 5 मिनिटं मस्तपैकी शिजवून घ्यायचं बरं का. तर आता ह्या साईडला
विलायची पावडर
विलायची बघा बारीक केलेली आहे तिने, टाकून घेते.
मिक्स करून घेते आता.
सगळं मिक्स करून घ्यायचं बरं का.
भारी वास,
हम्म.
मस्त वास येतो.
होय. वा, मस्तपैकी मिक्स करून घेतले आता.
साखर टाकून घेते जरा गोड व्हायला.
थोडी साखर टाकून घेते बरं का गोड व्हायला.
तुम्हाला गोड लागतं का जास्त?
ए लय पण नको करू, गाजर पण गोड आहेत पहिलेच.
<laughs>
नको लय हो, किती टाकली साखर? जास्त नको गोड करू, लय केला बाबा गोड.
नाही गोड झाला. काय अहो तुम्ही असं असतंय का?
तर बघा साखर पण घेतली टाकून. तुमच्या ह्याने साखर टाका बरं का, जरा जास्त गोड खायचं त्याने जास्त टाका, म्हणजे तुमच्या पद्धतीने साखर टाका तुम्ही.
ज्याला शुगर असेल त्याने कमी टाका.
मग काय.
थोडं दूध टाक.
तर आता बघा दूध घेते टाकून. तुमच्या हिशोबाने दूध पण टाका बरं का मित्रांनो. ही हिच्या हिशोबाने बनवते, तुम्ही तुमच्या हिशोबाने मस्तपैकी दूध टाका.
आता 2-3 मिनिटं अजून शिजायला ठेवायचं परत. दुधाचं मिश्रण नको का त्यात ठेवायला?
तर अनेक मित्रांनो 3 ते 4 मिनिटं ठेवायचं शिजायला, कारण का दूध टाकलंय ना आपण, ते पण शिजलं पाहिजे ना.
सगळं मिश्रण एकत्र व्हायला नको का आता?
तर ते पण घेतो मस्तपैकी शिजवून. तर बघा मित्रांनो दूध पण आटलंय ओके मध्ये.
त्यांना वाटलं खीरच तयार होते का काय माहिती आता.
तर मला वाटलं मित्रांनो आता खीरच बनवते काही म्हटलं, त्यामुळे म्हटलं त्याला इतकं दूध असतं काय.
नाही नाही, खीर नाही झाली तयार.
तर नाही, मस्तपैकी असं झालाय. पहिल्यांदाच खाताय बरं का, आपल्याला काय माहिती नाही यातलं.
तुम्ही पहिल्यांदा खाताय, तुम्हाला 2 वाट्या फ्री देते.
लका म्हणजे एक्स्ट्रा कसं आहे.
हा आता ड्रायफ्रुट्स टाकून घेते.
ड्रायफ्रूट टाकून घेते बरं का, हे बघू शकता काजू बदाम मनुके.
मनुके चारोळे काय आणले नाही
चार वेळ काय आणले नाहीत,
अजून. काय असते हो?
मला काय माहिती.
अक्रोड.
मला आता मिक्स करायचं असतं का?
मग हे असंच ठेवू का वर?
करून घ्या मिक्स. तर बघा मिक्स करून घेते. आता ते किती वेळ ठेवायचं?
झालं की आता.
झालं होय, आपल्याला काय माहित नाही.
मग
तर बघतो मित्रांनो खाऊन टेस्ट करून कसा लागतंय कसा नाही बरं का.
चमचा आणू का? चमचा आणू का? खाता का?
आणि बरं गरम गरम दात पडून जातील की माझं.
नाही पडत दात, मी देते की फुकून तुम्हाला.
होय पहिल्यांदाच खातोय रे. <laughs> नवा एक नंबर, पहिल्यांदाच खातोय.
नक्की का?
नक्की.
नक्की.
माझ्याकडून 10 पैकी 11 गुण, बस का?
10 पैकी 11.
तर मित्रांनो, एक नंबर असा झालाय. बस, गरम आहे. एक नंबर असा झालाय मित्रांनो gajrachahalva. तुम्ही पण तुमच्या घरी मस्तपैकी ट्राय करा एकदा.
आणि
आणि हा ना आमच्या व्हिडिओ खाली कमेंट पण करा मस्तपैकी गोड अशी, की बाबा जेणेकरून आम्हाला पण बरं वाटलं पाहिजे ही बनवल्याबद्दल. तर चला मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? तर चला बाय बाय. तेवढं चॅनलला सबस्क्राईब करा बरं का, कमेंट करा विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय बाय.